नमस्कार, Rupali kinagi चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. गेल्या वर्षीप्रमाणेही याही वर्षी लक्ष्मीपूजन 21 ऑक्टोबर की 20 ऑक्टोबरला करायचे याविषयी बऱ्याच जणांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. या प्रश्नाचे आपण सविस्तर विश्लेषण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. त्याचबरोबर सोप्या पद्धतीने अगदी छोट्या जागेमध्ये लक्ष्मीपूजनची मांडणी कशी करायची आणि लक्ष्मीपूजनचा संपूर्ण पूजाविधी कसा करायचा याविषयी आज आपल्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, रिलेटिव्समध्ये शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. 2025 अश्विन अमावस्या ही दोन तिथीमध्ये विभागलेली आहे. अश्विन अमावस्या 20 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 वाजून 45 मिनिटांनी सुरू होते आणि 21 ऑक्टोबरला संध्याकाळी 5 वाजून 54 मिनिटांनी समाप्त होते. आता उदयतिथीनुसार उगवता सूर्य ज्या दिवशीची अमावस्या पाहतो त्या दिवशी आपण अमावस्या साजरी करतो, म्हणजेच लक्ष्मीपूजन करतो. त्याचबरोबर 21 ऑक्टोबर रोजी ही दर्श अमावस्या 3 प्रहर वृद्धिंगत होत आहे, त्यामुळेही आपण लक्ष्मीपूजन 21 ऑक्टोबरला करणार आहोत. धर्मसिंधू निर्णय सिंधू या ग्रंथामध्ये असे सांगितले आहे की ज्या दिवशी अमावस्येची व्याप्ती कमी जास्त असते अशा वेळेला अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजन करावे. तर 21 ऑक्टोबर रोजी अमावस्या समाप्त झाल्यानंतरही 2.5 तास आपल्याला लक्ष्मीपूजन करता येतं. त्यामुळे आता कन्फ्युजन नको. यंदा दिवाळी लक्ष्मीपूजन हे 21 ऑक्टोबरला फिक्स आहे आणि याचा शुभमुहूर्त संध्याकाळी 6 वाजून 10 मिनिटांपासून ते रात्री 8 वाजून 40 मिनिटांपर्यंत आहे. मग आता लक्ष्मीपूजन विधी कसा करायचा याविषयी जाणून घेऊयात. मी इथे भिंतीवर विड्याच्या पानांनी आणि झेंडूच्या फुलांनी छोटीशी सजावट केलेली आहे. त्याला लागून चौरंग ठेवला आहे आणि त्याच्यावर लाल कापड अंथरलं आहे. लाल कापडाच्या खाली इथे माझ्याकडे अशा प्रकारच्या लाकडाच्या पायऱ्या आहेत, त्याच्यावर पिवळं कापड झाकलेलं आहे आणि अशा प्रकारे पायऱ्यांचे सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. प्रथम आपण पूजेची पूर्ण तयारी करून घेतोय. यासाठी मी इथे लक्ष्मी मातेचा फोटो मधोमध ठेवला आहे आणि त्याच्यासमोर तांदळाची एक रास केली आणि त्यावर पानांनी आणि फुलांनी छान डेकोरेशन करून वर मंगल कलश ठेवलेला आहे. या मंगल कलशात मी पाणी, सुपारी, नाणं, हळद, कुंकू, तांदूळ घातलेला आहे आणि त्याच्याभोवती 5 विड्यांच्या पानं ठेवून त्यावर नारळ ठेवून त्यावर स्वस्तिक काढलेला आहे. त्यापुढे 2 तांदळाच्या राशी काढलेल्या आहेत आणि त्यावर मी गणपती आणि लक्ष्मीची मूर्ती ठेवणार आहे. त्याचबरोबर मी या ठिकाणी कुबेर देवांची पूजा करणार आहे. त्यासाठीही मी तांदळाची रास काढलेली आहे आणि कुबेर देव म्हणून मी इथे सुपारीची पूजा करणार आहे. त्याचबरोबर आपण घंटीचीही पूजा करणार आहोत.
लक्ष्मी मातेला कवड्या प्रिय असल्यामुळे मी इथे 5 कवड्या एका छोट्या प्लेटमध्ये ठेवल्यात आणि त्याचीही आपण आज पूजा करणार आहोत. असे मानले जाते की अप्राप्त लक्ष्मी प्राप्त हो आणि प्राप्त लक्ष्मीमध्ये सतत भरभराट होत राहो यासाठी कवड्यांची पूजा केली जाते. पायऱ्यांवर मी धान्यांनी भरलेली बोळकी ठेवलेली आहेत, जसे की गहू, ज्वारी, जिरे अशी भरलेली बोळकी ठेवलेली आहेत. त्याचबरोबर सुंदर आकर्षक अशी दिव्यांची सजावटही केलेली आहे आणि त्याचबरोबर नाण्यांच्या राशीही ठेवलेल्या आहेत. आपल्याला मिळणाऱ्या संपत्तीत सतत भरभराट होत राहो यासाठी आपण इथे धनाचीही पूजा करतो. यासाठी मी काही नोटा एका प्लेटमध्ये घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर लक्ष्मीपूजनाला लाह्या आणि बत्ताशे तसेच धने यांना फार महत्त्व आहे, म्हणून मी 2 वाट्यांमध्ये धने आणि एका वाटीमध्ये लाह्या आणि बत्ताशे घेतलेले आहेत. लक्ष्मीपूजनामध्ये मातीच्या दिव्यांना फार महत्त्व आहे, यासाठी मी इथे दोन्ही साईडला 5 दिवे ठेवलेले आहेत. त्याचबरोबर छोटीशी कमळाची रांगोळीही काढलेली आहे आणि चौरंगाभोवती फुलांनी छोटीशी रांगोळी काढलेली आहे. त्याचबरोबर समया दोन्ही बाजूला समया लावलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपण पूजेची तयारी केलेली आहे. लक्ष्मीपूजन करण्याच्या आधी तुळशीची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर लक्ष्मीपूजनाला सुरुवात करायची आहे. यामध्ये प्रथम आपण आचमन करणार आहोत. आचमन करण्याची पद्धती मी या आधीच्या व्हिडिओमध्ये धनत्रयोदशीची पूजा या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. त्याची लिंक मी I बटनमध्ये देत आहे, त्यावर जाऊन तुम्ही ही आचमन कसे करायचे ते पाहू शकता. त्यानंतर लक्ष्मी आणि गणपती यांच्या मूर्तींना आपण अभिषेक करणार आहोत. प्रथम पाणी आणि नंतर पंचामृत आणि परत पाण्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून परत तांदळाच्या राशीवर ठेवायच्या आहेत. यानंतर आपण आता सर्व देवांना हळद कुंकू गंध लावून घ्यायचा आहे. लक्ष्मी मातेच्या फोटोला, मंगल कलशाला, गणपती आणि लक्ष्मीच्या मूर्तीला, कुबेर देवांना, नोटांना हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. यानंतर अक्षदा वाहायच्या आहेत आणि यानंतर लक्ष्मीच्या फोटोला आपण हार घालणार आहोत आणि बाकीच्या देवांवर फुले वाहणार आहोत. यानंतर सर्व दिवे लावून घ्यायचे आहेत. या पद्धतीने पहा काय सुंदर अशी पूजा मांडणी झालेली आहे. या बाजूलाच मी केरसुणीचीही पूजा केलेली आहे. केरसुणी म्हणजे आपण लक्ष्मी मानतो, यासाठीच मी इथे तिचीही पूजा केलेली आहे. पूजेची पूर्ण तयारी झालेली आहे. आता आपण सर्व मातीचे दिवे प्रज्वलित करून घेऊयात. यानंतर निरंजनाने आरती करायची आहे. यामध्ये तुम्ही गणपतीची, महालक्ष्मीची किंवा 5 आरत्या म्हणू शकता. आरती केल्यानंतर आपण नैवेद्य दाखवायचा आहे. जे काही आपण फराळाचा नैवेद्य बनवलेला असेल किंवा पुरणाचा नैवेद्य किंवा मिठाई, त्याचबरोबर फळे यांचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे. यानंतर लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे. घरामध्ये सुख समृद्धी सदैव नांदो, तसेच घरातील व्यक्तींना निरोगी आयुष्य आरोग्य लाभो यासाठी प्रार्थना करायची आहे.
मंडळी, या छोट्याशा जागेत मी लक्ष्मीपूजनाची सुंदर अशी मांडणी केलेली आहे आणि त्याचबरोबर लक्ष्मीपूजनाचा विधी कसा करायचा हे तुम्हाला आज सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.